हाय, हॅलो, नमस्ते, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी कामावून आले आणि म्हटलं आता काय करावं, तर कोथिंबीर आणलेली होती. मग आपल्याला कोथिंबीरीच्या वड्या बनवायच्या आहे. तर कोथिंबीर म्हणजे ते नाशिक रोडला गेले होते ना, तर मग माझ्या नंदेने दिली होती त्यांच्याजवळ कोथिंबीर, कारण त्यांचं भाजीपाल्याचं दुकान आहे. कोथिंबीरीची जुडी घेऊन आले ते, गावठी कोथिंबीर होती. मग मी आदल्या दिवशीच कापून ठेवली होती. त्याचे काय म्हणतात ते खालचे हे देठ वरचे बाकी होते. मग मी ते चांगलं साफ केलं. कोथिंबीर चांगली साफ करून निवडून घेतली आणि मग निवडून घेतली आणि मग मी तिला चांगलं म्हणजे काडी कचरा काय असेल नसेल ते सगळं निवडून घ्यायचं. आणि इकडं आणलेला होता भाजीपाला. आज येता येता भाजीपाला आणला होता. भाजीपाला म्हणजे टमॅटो संपले होते घरातले, ते आणले होते आणि हिरव्या मिरच्या संपल्या होत्या. भाजीपाला काय नव्हता आणला, फक्त हिरव्या मिरच्या आणि टमॅटो. मग ते भरून ठेवायचे होते मला आणि मग ते भरून जोर वगैरे ठेवले. आणि इकडं कोथिंबीर घेतली मी आधी धुवून मस्त निवडून घेतली, मग धुवून घेतली, थोडंसं पाणी निथळू दिलं त्याच्यातलं, सुकवली, नंतर कट केली, बारीक कापून घेतली कोथिंबीर चाकूनी बारीक कापली. आणि मग बारीक कापल्याच्या नंतर मग कोथिंबीर हिरव्या मिरच्या घेतल्या. 10 ते 12 लवंगी मिरची होती, 10 ते 12 लवंगी मिरची घेतली, त्याच्यात मीठ टाकलं चवीनुसार आणि थोडेसे जिरे पण टाकले. जिऱ्यांनी कसं कोथिंबीरची वडी बनवायची म्हटलं चव येते. मग थोडेसे मी आता जिरे टाकणार आहे त्याच्यात. जिरे वगैरे टाकले, मग आपली कोथिंबीरची वडी चव. लसूण काय नव्हता, लसूण पण टाकतात पण लसूण नव्हता माझ्याकडं. लसूण आणायचं म्हटलं लसूण लय महाग आहे, त्याच्यामुळं आणायला परवडत नाही, त्याच्यामुळे मी काय लसूण आणला नाही. मग ते मी वाटून घेतलं मिक्सरमधून, बारीक दळून घेतलं आणि ते त्याच्यात टाकलं. कोथिंबीर चिरलेली होती त्याच्यात, मग ते एकत्र करून घेतलं. आणि मग नंतर मी बेसन पीठ घेतलं इकडं कालवायला आणि थोडंसं मी गव्हाचं पीठ पण ॲड केलं बरं का. गव्हाचं पीठ ॲड करतात का नाही माहीत मला, बाजरीचं पीठ पण टाकतात कोणी कोणी, पण माझ्याकडे बाजरीचं पीठ नसल्यामुळे मी थोडंसं गव्हाचं पीठ टाकलं आणि आपलं बेसन पीठ टाकलं आणि मग हळद टाकली. आणि मग ते चांगलं थोडंसं पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही मळताना, कारण कोथिंबीरलाच आधी पाणी असतं. मग जास्त पाणी टाकलं ना अगोदर मळताना फक्त कोथिंबीर थोडंसं आपलं जेवढं लागेल तेवढं पाणी टाका. जास्त आपण जसं पोळ्या करायला पीठ मळतो तसं नाही मळायचं पीठ.
तर पहिलं कोथिंबीर सगळं मिक्स करून घ्यायची आणि नंतर आपल्याला वाटलं ना कोरडे, तेव्हाच थोडं थोडं पाणी टाकायचं, ॲड करत जायचं. आणि मग जास्त काय पाणी लागलं नाही, 2-4 चमचे पाणी लागलं असेल, कारण कोथिंबीरीला आधीच पाणी होतं, धुवून घेतली होती ती, ओली होती, त्याचं पाणी होतं. मग चांगलं इथं आणि नंतर थोडंसं वरून मी सुक्कं पीठ टाकलं, जास्त जसं पाणी सोडलं होतं कोथिंबीरीने म्हणून जास्त झाली होती. आणि मग चांगलं मळून घेतलं. आणि नंतर मी तेल पण टाकलं होतं बरं का थोडं, कारण पीठ खूप हाताला चिटकत होतं ते याचं बेसन पीठ. मग चांगलं इथं मळून घेतलं मी. मळल्याच्या नंतर एका साईडला मी कढई ठेवली, त्याच्यामध्ये पाणी ठेवलं आदानाला आणि आदानाला पाणी ठेवलं मी. ते म्हटलं वाफेवर, मग ते आपल्याला वड्या वाफेवर हे करायचे आहे ना, शिजवायचे ना, त्याच्यामुळे मी आदान ठेवलं एका साईडला गॅसवर. आणि इकडं मी अशी कोथिंबीरची गोल गोल वड्या करून घ्यायला लागली. आपल्याला जसे पाहिजे तशा वड्या करून घ्यायच्या. ही जास्त पहिले पहिले ना माझ्याकडनं जास्त जाड झाले होते, एवढे जाड नाही करायच्या. थोडं हुंडा घेऊन आपण जसं पोळीला हुंडा घेतो ना त्याच्यापेक्षा कमी घ्यायचा. असे गोल गोल करायचे सगळे. असे थापून घ्यायचे. हे बघा, असे 2 वेळेस मी गोल असे कोथिंबीर हे ते असे गोल गोल असे मुटकीसारखे करून घेतले आणि चाळणीवर टाकले 6 ते 8 असे गोल गोल हे करून आणि त्याच्यावर झाकण ठेवलं ताट आणि 10 ते 15 मिनटात ते शिजलं. शिजलं का नाही ते आपण चाकूने चेक करायचं. आणि परत दुसरे पण मी तसेच राहिलेलं पीठ होतं ना त्याचं पण करून घेतलं आणि ते पण मग तसेच वाफेवर शिजून घेतले. आता तुम्ही बघू शकता पुढं. तेव्हा दुसरे पीठ राहिलेलं होतं हुंड्याचं, त्याचं पण बनवून घेते मी वड्या. जास्त जाड जाड नाही बनवायचं, पातळ बनवायचे. जास्त जाड झालं मग ते छोटे छोटे काप करावं लागतील, तेव्हा ते छान लागतील कुरकुरीत.
आणि आपल्याला पाहिजे तर आपण तसं पण खाऊ शकतो कोथिंबीर वडी न तळता. आणि तळायला जास्त तेल लागतं म्हणून मी काही इथं काही तळल्या नाही, तव्यातच थोडंसं तेल टाकून फ्राय केले. कारण तळायला म्हटलं की तळायला खूप तेल असं लागतं, त्याच्यामुळे मी काही तळल्या वगैरे नाही. हे बघा आता मस्त शिजून झाल्या, अशा निब्बर झाल्या त्या. चेक केलं हाताने पण चाकूने पण, अशा निब्बर झाल्या होत्या. मग त्यांना काढून घेतलं आणि दुसऱ्या मी केल्या होत्या त्या टाकल्या मी चाळणीमध्ये. बघा ह्या पण मस्त झाल्या आता निब्बर. चाकूने चेक करायचं बरं का पहिलं. काढून घेते मी आता यांना. ह्या पण मस्त अशा निब्बर झाल्या आहे. आणि आपण छोटे छोटे काप करून तसे पण खाऊ शकतो. तळलं तरी तळायला तेल लागतं, त्याच्यामुळं तळणं तर मी तर तळलं तर नाही, कारण तळायला खूप तेल लागलं असतं. हे बघा काढून घेतलं मी ताटामध्ये. आणि त्याचे आता बारीक बारीक तुकडे करायचे. असे उलटणे घेतले मी, उलटणे आणि तुकडे करत होते बारीक बारीक. असे सगळ्या वड्यांचे तुकडे करून घ्यायचे, आपल्याला जसे पाहिजे तसे बारीक बारीक छोटे छोटे, म्हणजे तळायला सोपे जातात, लवकर असे कुरकुरीत होतात, कडक होतात. आणि एका साईडला मी अंड्याच्या पोळ्या बनवत होती.
हे बघ, सगळं कापून घेतलं.
हे बघा मस्त मी सगळ्या कापून घेतल्या आणि तव्यावर टाकल्या मी फ्राय करायला.
फ्राय करते मस्त.
हे बघा तळून पण झाल्या थोड्या आणि बाकीच्या होत्या त्या पण तळून घेते मी आता.
थोडंच तेल टाकलं. शालो फ्राय करते, जास्त तळायचं.
तळून म्हणजे थोडं परतून घेते तेल टाकून, तळून नाही.
आणि बाकीचे असे खाल्ले पण चांगले लागतात.
बघा आपण तशा पण खाऊ शकतो ह्या. गॅस कमीच केला. मस्त अशा खमंग कुरकुरीत होतात बरं का आपल्या वड्या.
किती मस्त झालं बघ. मस्त कुरकुरीत.
किती छान झाले बघा. बघा, सगळ्यांनी जेवायला.
एकदम मस्त झाली. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.